तामगाव पोलिसांकडून ठाण्यातच एका युवकाला मारहाण प्रकरणी विविध गुन्हे दाखल. समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख सईद भाई व सर्व कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांमुळे नंदकिशोर तिवारी यांच्यावर गुन्हे दाखल. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा येथे ऑटो चालकाला एका पोलीस कर्मचाऱ्याने ठाण्यातच बेदम मारहाण करण्याचा व्हिडिओ दोन मार्च रोजी सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. बीट जमादार असल्यामुळे स्वतःच कायदेशीरपणे माणुसकीला काळीमा लावणारा पोलीस कर्मचारी अखेर निलंबित व त्याच्यावर विविध गुन्हे दाखल होऊन व्हायरल व्हिडिओमुळे संग्रामपूर तालुक्यात खळबळ उडाली आहे. तात्काळ दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी त्वरित आदेश देऊन त्या पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित केलं असून फिर्यादी मतीन शेख पातुर्डा यांनी दिलेल्या तक्रारीवरून काल दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री कलम तीनशे चोवीस, दोनशे चौऱ्याण्णव, एकशे नऊ, पाचशे चार, चौतीस भारतीय दंडविधान व विविध कलमानुसार नंदकिशोर तिवारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा येथील ऑटो रिक्षा चालक यास तिवारी नामक पोलीस कर्मचाऱ्याकडून अश्लील शिवीगाळ करून मारहाण करत असल्याचं त्या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. पोलिसांकडून युवकाला मारहाण करण्याचं कारण असं की फिर्यादी हा वरवट ते पातुर्डा रोडवर ऑटो चालवत असतो. काटेल येथील नूप नारायण यांच्या घरच्या काही सवाऱ्या ऑटोमध्ये बसल्या होत्या. त्यावेळी त्यांनी ऑटो थांबवून माझ्या सवाऱ्या उतरून दे असे बोलून अश्लील भाषेत शिवीगाळ केली व माझ्या नावे पातुर्डा पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट दाखल केला. नंतर मीही रिपोर्ट देण्यासाठी गेलो असता पातुर्डा येथील पोलीस कर्मचारी नंदकिशोर तिवारी यांनी थर्ड डिग्री वापरून मारहाण केली. त्यामुळे नूप नारायण हे व्हिडिओ काढत होते आणि व्हिडिओ काढून स्वतःचा मोठेपणा दाखवण्याकरता व्हिडिओ व्हायरल केला व मारहाण झाल्यानंतर त्यांनी फिर्यादीचा व्हिडिओ व्हायरल केला. हे या संपूर्ण विषयाची पोलीस स्टेशन तामगाव इथे येऊन फिर्यादीने समक्ष तोंडी रिपोर्ट दिला.
मी शेख सईद, समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख, जे सं तामगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणारा पातुर्डा गाव, हे गावाचा एक पोलिसाचा मारताना व्हायरल व्हिडिओ आझम कुरेशी यांना मला पाठवला व तसंच तत्काल आम्ही स समाजवादीचे सर्व मंडळी तत्काल तामगाव पोलीस स्टेशनमध्ये आम्ही ना सर्वांना डी वाय एस पी साहेबासोबत चर्चा केला आणि पवार साहेब जे ठाणेदार आहे त्यांना सर्वांना आपले आदेश वरिष्ठ अधिकारीले आठवली जे काही घटना घडलेली ते सत्य सांगितली आणि तत्काळ ते पोलीसवाल्याले निलंबित केला गेला. आता पुढची कारवाई अशी आहे की जे मार खाणारा माणूस आहे ते अकोल्याला भरती आहे ॲडमिट, त्याचं जे काही मेडिकल येईन त्याच्यावर ते एफ आय आर दाखल होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही इथं कर्तव्यावर हजर असताना आज एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत होता. त्या व्हिडिओमध्ये एक पोलीस कर्मचारी एका माणसाला मारहाण करताना एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याची आम्ही खात्री केली. तर खात्री करताना आम्हाला असं आढळलं की तो पातुर्डा ओपीचे आमचे जे हवालदार आहेत त्या ठिकाणचे तिवारी, हे त्या त्या ठिकाणी जे गैरहजर होते एका एन सीमधले, त्यांना ते मारहाण करताना दिसून आले त्या ठिकाणी. तर आम्ही त्याबाबत आम्ही लागलीच चौकशी पण केली. तसा अहवाल आम्ही वरिष्ठांना सादर केला त्यांच्या त्यांच्या विरुद्धचा, का यांनी असं असं या ठिकाणी मारहाण केल्याबाबत. तर त्या दरम्यान वरिष्ठांनी आमच्या एस पी साहेबांनी तात्काळ तर कारवाई म्हणून त्यांना तात्काळ निलंबित केलेलं त्या ठिकाणी. आणि जे याच्यातले जे जखमी होते, ज्या ठिकाणी त्यांना मारहाण केली, त्यांच्याशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही त्यांचा संपर्क साधून त्यांचं स्टेटमेंट त्यांच्या शब्दात लिहून आणि त्याप्रमाणे पुढील.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख. तामगाव पोलीस स्टेशनचे हद्दीत येणारं गाव पातुर्ला, ते पातुर्ला चौकीचे कॉन्स्टेबल तिवारी साहेब पातुर्ला यायचा सासरवाडी गाव आहे. मागील तीन वर्षापासून असा चर्चाच होता की तिवारी साहेब जातीवाद करत आहे, पण असा कोणासमोर ठोक पुरावा भेटला नाही. सध्या तामगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत तिवारी साहेब म्हणतात, ठाणेदार पवार साहेब यांना सांगितलं की मागच्या रूममध्ये नेऊन चांगला मार. मग तिवारी साहेबांना ठाणेदार साहेबाच्या आदेशावर याले मारहाण केली की स्वतःच तिवारी साहेबाच्या अंगात जातीवाद घुसलेला आहे, याची चौकशी करून माननीय एस पी साहेब सुनील सुनील कडासने यांना चौकशी करून दखल घेऊन लवकर ना लवकर हे जे तिवारी साहेब यांना किती पैसे हरामाचे जमा करून ठेवलेले आहे, असे माजलेले अधिकारीले जे काही त्याच्यावर कारवाई झाली, हे कारवाई त्याच्या लायकीची नाही आहे. जे अधिकारी स्वतःच्या मनात क्रोध ठेवून, जातीवाद ठेवून जर ड्युटी करत असेल तर याले परमनंटली कायमस्वरूपी निलंबित करायला पाहिजे, असा माझा सुनील कडासने साहेबाले विनंती आहे. आणि मी समाजवादी अबू आसिम साहेब जे येणाऱ्या पाच तारखेला सभा आहे जळगाव जामोदमध्ये, त्याच्याजवळ हे जे काही पुरावे आहेत तिवारी साहेबाचे आणि तामगाव पोलीस स्टेशनचा गलथान कारभारचे मागील दोन वर्षापासून मी करून राहिलो, माझ्यावर सर्व जे काही हे पुरावे मी सर्व माननीय श्री अबू आसिम साहेब जोड देणार आहे. आणि याची गृहमंत्रीपर्यंत अबू आसिम साहेब माझी जे केलेली तक्रार आहे याची दखल घेतील हेच मी आशा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.